आणि ही बघा आपली ही बाईक बुक केलेली आहे. तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत करतो तुमचं एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि मंडळी आज सकाळ सकाळी आम्हाला एकदम खुश खबर मिळाली आहे. आईने सांगितले आपल्या पक्षिणीने अंडी घातलीत. किती घातले ताई?
चार. आणि अजून पण दोघी जणी बसतात.
चार अंडी घातले आणि अजून दोघी बसतात, म्हणजे अजून पुढे होणार आहेत. तर थोडं वेळ तुम्हाला दाखवतो. सध्या नाश्ता करतोय मी, नाश्ता झाला की दाखवतो मी तुम्हाला. आणि आपल्याला आता लगेच जायचं आहे क्लासला पण. आज खूप दिवस झाले गेलो नाही, तर आज चाललो आहे. तर म्हणजे हे बघा, ह्याच्यामध्येच अंडी घातलेली आहेत. ह्याच्यामध्ये ती फिमेल पक्षी पण आहे आपली. तुम्हाला दिसणार नाही ह्याच्यामध्ये, थांबा एक मिनटं. हां, हे बघा, हे बघा अंडी बघा, अंडी पण दिसतात. आणि सध्या ती मला वाटते बाहेर गेली आहे, त्यामुळे ती दिसणार नाही तुम्हाला. ह्याच्यामध्येच कुठेतरी आहे. आता चार अंडी घातलेली आहेत. आता थोड्या दिवसांनी मस्तपैकी पिल्लं होणार यांची. आता जास्त यांना डिस्टर्ब करत नाही, नाहीतर मग ते येणारच नाही इथे, म्हणून लांबूनच व्हिडिओ करतो यांची. तर म्हणजे आता निघालोय क्लासला. आपल्या आईचं पण काम आहे, त्यामुळे आईला पण घेऊन निघालोय. आईला सोडेन आणि मग मी जाईन क्लासला. आणि आपल्याला लगेच घरी पण यायचं आहे, कारण आपल्या पक्ष्यांना थोडंसं काहीतरी करायला लागेल कवर, कारण ते घाबरतात इकडे तिकडे बघितलं.
मटके घेऊन ये पक्ष्यांचे, आपला पाण्याचा माठ पण घेऊन ये आणि मला पार्लरमध्ये सोड.
आणि आता चाललोय घरी. आईला पण सोडलेलं कामाला, तिला पण घ्यायचं आहे आता. तिचं काहीतरी काम होतं, तर मला पण माहिती नाही काय होतं. आणि मस्तपैकी क्लास वगैरे झाला आहे माझा आणि चाललोय घरी आता. आणि मटके बहुतेक तर संध्याकाळीच घेईन मी, कारण आता लगेच घरी जायचं आहे. कारण मच्छी गेली तर बाबांना जरा जायचं आहे ऑफिसला ना, तर मच्छीच फ्राय खाणार आहेत, त्यामुळे लगेच जातोय आता. तर म्हणजे आज जेवायला बघा मस्त चुलीवरचे पॉपलेट फ्राय आणि इथे बोंबील फ्राय होत आहेत, अजून होतील थोड्या वेळाने. तर मस्त आज जेवण घेऊ पॉपलेट फ्राय आणि बोंबील फ्रायचं. काढा मंडळी, तो बघा मेल पक्षी कसं त्याची हे करतोय, म्हणजे तिला हे गार्ड करतोय तिला, की कोण दुसरा नको यायला म्हणून. कसं बसलाय बघा तिथे मटक्यावर त्या. आणि फिमेल आहे ती आतमध्ये आहे.
जवळ आले कारण त्या ह्याच्यावर बसलेल ना, त्या ब्राऊन ह्याच्यावर, ते दिसतच नाही.
तर म्हणजे आज जेवायला आहे मस्त चिकनचा रस्सा, पाला फ्राय आणि बोंबील फ्राय, आणि हे आहे सॅलड. बघा इथे अजून एक्स्ट्रा आहे तळलेला
पाला सांग.
पाला. बोललो मी, पाला खातोस तू?
हा बघ, हा पाला आहे.
हा बघ पाला दाखव. हा बघ,
पाला म्हणजे काटेरी मच्छी, पण टेस्टी असते बोलतात.
टेस्टी मच्छी एकदम.
मी खात नाही, मला कंटाळा.
फर्स्ट टाइम ट्राय करते. नाही खाल्लीस तू ना, तुला खायला कंटाळा येतं. बघा पाला प्रेमी,
आणि हा पण
ह्याला काय सगळं प्रेमी.
मी टू.
<laughs> बघ गरम गरम पॉपलेट फ्राय पण आलेला आहे. मस्त असं पॉपलेट झालाय.
पन्नास केल्या परत काय यादवनी राहुल आणि
राहुलनी पन्नास मारल्या परत, राहुलनी पन्नास मारल्या. अजून कोण एवढेच. रोहित शर्मा आउट झाला लगेच.
किती झाला?
तीनशे थ्री फिफ्टी सिक्स
तेवढ्याच झाल्या मागच्या वेळेस आहे.
थ्री फिफ्टी सिक्स तेव्हा तीनशे साडेतीनशे होत्या, सहा सहा धावा वाढल्या.
मागे साडेतीनशे. काय उपयोग शतक म्हणून तीन रन झाले.
नंतर कोणीच नाही रन केला जास्त ना. कुठे चाललोय?
फिरायला
येड जरा नीट सांग.
फिरायला कसं
तर म्हणजे आता आम्ही चाललो आहोत गाडी बघायला.
गाडी बघायला आईचा बर्थडे आहे.
आईचा बड्डे येतोय आता, त्यामुळे तिला आम्ही एक गिफ्ट देणार आहोत.
आता बाबा आईला गिफ्ट करणार आहे.
छोटीशी गाडी देऊ तिला आम्ही एक. आता यात्रेत चाललोय ना.
एक कुत्र्या तूच घे ती जत्रेतली गाडी, मी माझ्या पैशाने घेऊ शकतो.
तर जाणार आम्ही शोरूम मध्ये गाडी बघायला एक आपल्या आईसाठी, कारण तिला नेहमी इकडे तिकडे जावं लागतं ना, तर मस्तपैकी जाऊ आता.
कुत्ती कुमार.
सिम्बा आता आई डायरेक्ट नवीन गाडी चालवेल.
घेतल्या
आणि आता गाईज आम्ही आलेलो आहोत सुकी मच्छी घ्यायला डायरेक्ट बंदरावर.
सुकट घ्यायची मोठी आम्हाला एक किलोच्या कडे
तर हे सुकट आहे, किती छान सुकट आहे बघा, केवढा मोठा पट्टा आहे बघा, केवढी मोठी आहे, जवळजवळ पन्नास साठ किलो सुकट असेल ही. असे करतात ते लोक. हे असा कच्चा माल आलेला असतो तो वाळवतात आणि नंतर चाळणीने चाळून, चाळण कुठे गेली हे बघा, अशी ही चाळणीने चाळून नंतर त्यातून सुकट वेगळे करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण म्हणतो सुके सोडे किती महाग असतात, किती महाग असतात, तर त्याच्यासाठी मेहनत काय आहे बघा. हे बघा, हे असं सोलून एक एक किती ह्याने सुंदर लावलेले आहेत बघा त्यांनी, आणि किती छान लावतायत.
दाखव तिकडे बघा.
आणि हे बघा किती सुंदर रांगोळ्या घातल्यात सोड्यांच्या. आता उद्या सकाळी उठून हे सगळं ते लोक उन्हामध्ये ठेवणार आणि दोन तीन दिवस वाळवणार. हे बघ किती छान लावलेत,
जाम मेहनत आहे ना पण.
केवढी मेहनत आहे. ह्या दोन आया पण करतायत ते काम, केवढी मेहनत आहे बघा त्याच्यासाठी. हे सगळे सोडे आहेत आणि हे उद्या वाळले की लांबे लांबे होणार, असे वाळणार मस्त लांब लांब सोडे.
आणि म्हणजे हे बघा इथे सुक्या वाकट्या पण सर्व लावलेल्या आहेत. मला पहिल्या दिसल्याच नाही, मला वाटलं काहीतरी ताडपत्री वगैरे आहे, पण सगळ्या सुक्या वाक सुक्या वाकट्या सुकत लावल्यात. आता हे एक दोन दिवसामध्ये मस्त सुकतील आणि मार्केटमध्ये विकायला.
आपल्या मच्छी नसली चालेल, मला हे पण आवडतं जाम.
मला काय तुम्हाला माहित आहे मी कसं आहे,
आवडतं ना तुला पण?
मला पण आवडतं.
आयला जमलं.
किती पाहिजे? एक किलो ना?
एक किलो.
हिचा रस्सा आणि ऑमलेट किती छान लागेल.
एक नंबर रे.
पहिले आता नाही करायची आपली,
हो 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 रे, कांद्याचा आमलेट होतो.
आत्याच करायची. आणि ह्याचा रस्सा वाकटीचा किंवा सुकटीचा तर म्हणजे हे बघा, आम्ही एवढी सगळी मच्छी घेतलेली आहे, सुकी मच्छी.
अजून खूप घ्यायची होती आम्हाला, पण त्यांच्याकडे अवेलेबल नाही आहे. बोंबील घ्यायचं होतं, सुरडे घ्यायचे होते, असे अनेक काय थोडे प्रकार घ्यायचे होते, पण ते नाही आहेत.
आता दोन तीन दिवसांनी आपण परत येऊ.
त्यांचा नंबर घेतोय, पुन्हा आम्ही येणार आहोत.
काकीना बोलू जरा वर करा हे जरा पापड.
आई तिकडे नंबर घेते.
ही सर्व अलिबागची आमच्या मच्छी आहे इथे, पार्सल हा विषय नाही आहे.
मस्त आता. हम्म आता आपलं काय कामच झालं ना. तू खातोस की नाही? चेक, तुला तर काय आवडतच नाही ना,
हे असलं काय मी खात नाही.
तू काय खातोस?
मला पॉपलेट सुरमई
ओ पॉपलेट सुरमई, खरी मजा ह्याच्यामध्ये हो.
हे बारीक जीव काय खाता, मोठे जीव खायचा.
बारीक हो काय, <laughs> एक नंबर हा. मोठे जीव खायचं काय?
मग हे बारीक बारीक हे पोरं पण आहेत तिथे, झालीत पण नाही मोठी, त्यांना खाता तुम्ही.
हा हे
लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
पोट पण नाही भरत त्याच्याने.
नालायक पोट काय हे एवढी एवढीशी मासे ते काय खाता, काय लाज वाटते की नाही तुम्हाला?
मंडई ह्याला एकदा घातलेला खायला, ह्याने सगळं बारीक जीव ह्याने एकट्याने खाल्लेलं आमच्या वाटणीचं पण.
एवढी एवढीशी मासे. शे, मी एक खात पण नाही.
ग बस, खोटं बोलतोय.
कधी पण बघा माझ्या ताटात एक पण दिसणार नाही.
ए चलो बेटा, चलो चलो चलो, गाडी देखने का है ना, चला.
चलो चला. तर म्हणजे आलोय गाडी बघायला आणि हे बघा ही गाडी चूज केलेली वाटते मला आईने.
चला दादा बघू बसून. हा हा
वीस पंचवीसच जाईल फक्त, मग दुसरी दाखव कमी सीसी वाली.
दीडशे दीडशे C C one twenty five C C.
दीडशे सीसी ते फक्त वीस पंचवीसच आहे.
हे बघा, हा दाखवतो.
सर वन ट्वेंटी फाय घ्या तुम्ही, दीडशे नका घेऊ.
तर म्हणजे ही बघा आपली ही बाईक बुक केलेली आहे. आता हे दोन दिवसांनी येणार मस्तपैकी, थोडा हे वगैरे होणार कारण आई चालले दोन दिवस बाहेर ना, आणि आईचा बड्डे पण आहे दोन दिवसानंतर.
माझा बड्डे सोडून हे पत्ते खेळताय, हे तिघ जण अगदी हे झाले ते.
अगदी हे झालेत ते,
बघा हे खरोखरचे
हेच ते हो.
हे ते झालेत.
पत्ते आहेत.
तर म्हणजे आलो आम्ही अन्याच्या बड्डेला. हे बघा <laughs> बड्डेला कपडे घातलेत आम्हीच आणलेले.
कान ठोसाय ना तो.
मी एक खाईन.
ए मला हे दे थोडं बघू दे कसं असतं.
ए
बघू दे.
ए चॉकलेट
ए आपली कापून घे.
दाखव.
मलाही मला पण पाहिजे हो, बाकी कोणी खाल्ली नाही तर मला चालेल.
खालची प्लेट कोणला हवी?
मला हे आणि हे पाहिजे.
तू फोन बघतोच राहा.
चल कापायचं आता.
पत्ते पण आणलात लगेच.
अरे how do you feeling?
हे मला
Very nice.
ठीक आहे, गिफ्ट आणलंस तू?
हे मला भरवताना जास्त हो सर्वांनी.
एवढूच
येस, तू काय आणलंस?
माझा बर्थडे,
गिफ्टच आहे बघ सगळं हे.
माझा बर्थडे उद्या.
तू आणलंस तुझ्या पैसे तू किती कमवू.
हा दे काप.
जल्लोष साऱ्या गावाला.
आणि हा ना केक थोडं खाऊन देऊ का पटकन, गोड असेल तर.
डोरेमॉन.
आईने आणले. आमची तिकडे हातात गेली.
किती मिनिटाचं ते?
अगं माईक दे बोल, हॅपी बर्थडे बोल.
चालू आहे.
चालू आहे. हिच्या पण लाव परत.
आहे ते एक कॅडबरी तरी आणायला पाहिजे होती.
या काय दोन आहेत.
ह्यातले एक घे परत. हे अरुण, आवाज कमी कर अजून.
ठीक आहे. होय, ठीक आहे.
टेव टेव लावलं नुसतं. तू अरे भरव केक तिला, भरव भरव.
May God bless you.
Bus bus.
May God bless you. May God bless you.
तोच बरोबर नाही कासव.
Bless you.
एक काय हे रे, ती भरवेल ना सगळ्या.
ए नो नो, असं नो चिटिंग, नो चिटिंग.
दादाने सुरुवात केली आधी.
मी खाऊनच घेते. ताई ताई तिथंच वाटत ना.
चला एक मिनिट आमू.
केक खाऊ शकतो.
तरी बघ आपल्या केकच्या वाटण्या होत्या आता.
हाय हाय.
आणि बघा मामाची आपली
एवढे प- हे वेफर्स घरी पण न्यायचे आहेत का?
घेतो पॅकेट घ्या, आपल्याला होतं ना. तू काय करते चंपक? हे बघ चंपक.
ते बांधून नेऊ की आजच नेऊ?
केक पाहिजे तुला?
तर मंडळी आपण बघू शकता इकडे आपले
आई तुला किती
तू मोबाईल कुठे तुझा?
सगळे भाऊ बहीण जेवायला बसले. ही खूप अ, रुसणारी बहीण एकदम आपण बघू शकता.
आई, ए आई, तुला किती चपाती देऊ?
फोकस. अहो दात दाखव.
तिला दे रुसली परत.
अहो दात.
ती बोलते तिची आई वाढेल तिला. आणि मी कशी वाढू मग सांग बघू.
आहे व्हिडिओ.
असं मी वाढू का ग तुला? धुवून देईन मी, चांगलं धुवून देईन.
कसं आहे आर्या?
आई तुला मटणाची फोड देऊ ना? अरे वाटी नाही काय नाही. हे बघ.
अरे फोन टाकशील काल म्हणत.
दादाचाच आहे तसं.
आत्या वाडाला बसलेली आहे.
तर म्हणजे आता मस्त बड्डेवरून आलो आहे आणि आता जातो झोपायला आणि हा ब्लॉग इथे संपवतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.